सुरगाणा येथे नितीन पवार यांच्या उपस्थितीत मोफत सर्व रोग निदान शिबिर. ग्रामीण रुग्णालय सुरगाणा, सार्वजनिक आरोग्य विभाग, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत जिल्हा रुग्णालय नाशिक व ग्रामीण रुग्णालय सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत भव्य वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर आरोग्य सेवा नाशिक उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, वैद्यकीय डॉक्टर अध्यक्ष डॉक्टर संजय चौधरी, तालुका वैद्यकीय अधिकारी दिलीप रणवर. यावेळी आमदार नितीन पवार यांनी नागरिकांना आरोग्यविषयक शासनाच्या विविध योजना आहेत, या योजनेचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी शिबिरात एक हजारपेक्षा जास्त रुग्णांची नोंद करण्यात आली असून विविध आजारावर उपचार करण्यात आले. काही रुग्णांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. शिबिरात नाशिक जिल्हा रुग्णालयातील तसेच जिल्हाभरातून विविध आजारावरील तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. यामध्ये शल्यचिकित्सक डॉक्टर विलास चव्हाण, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रल्हाद चव्हाण, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर नितीन गोडबोले, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश पाटील, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर संजय सदावर्ते, ने नेत्ररोग च चिकित्सालय डॉक्टर सतीश बोदळे, दंतरोग डॉक्टर हे हेमराज बड्डे, बाह्य ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अध्यक्ष डॉक्टर बोरसे शिब बोरसे, शिबिर यशस्वीरित्या सहाय्यक अधीक्षक सुदाम बागुल, लिपिक रणजित खोटीकडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी प्रशांत चौधरी, इन्चार्ज सिस्टर दर्शना निकुंभ, कविता पोरजे, कृष्णा केळकर, किरण वर्घने, स्वाती राऊत, doctor Pravin Pawar, doctor Shrikant Kolhe, doctor Uddhav Thackeray, doctor Ghanshyam Bagul, Akshay Sonawane, doctor Malati Bhoye, doctor Pawan Gawande, doctor Hemant Bagul, Gaurav Sonawane, Nilesh Gawali, Vijay Barsat, Jaywant Chaudhari, doctor Yogita Jopale, doctor Deepika Mahale, Sanjay Kausadkar यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन समुपदेशन श्री बाळा बळीराम डेपाळे यांनी केले. प्रास्ताविक वैद्यकीय अध्यक्ष डॉक्टर संजय चौधरी यांनी केले, तर आभा आभार राजेश मिश्रा यांनी व्यक्त केले. गिरणा न्यूजसाठी पुंजराम खांडवी, पुण्यात खोरे, कळवण.